ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. राजस करता. ओव्या आहेत 649 ते 661 आणि गीतेचा श्लोक आहे 27वा. ज्ञानदेव राजस करता उदाहरणांनी स्पष्ट करत आहेत.
श्लोक 27वा. रागी कर्म फलप्रेप्सुर्लुब्धो हिंसात्मको शुचिः हर्ष शोकान्वितः कर्ता राजसः परिकीर्तितः. अभिलाषी, कर्मफलाची इच्छा करणारा, लोभी, परपीडा देणारा, बाह्य व आंतरशुद्धी विरहित, सिद्धी व असिद्धी यांच्यामुळे हर्ष व शोक यांनी युक्त अशा कर्त्याला राजस कर्ता असे म्हणतात.
आता राजस करते या ओळखणे हे धनंजया, जे अभिलाषिया जगाचिया वसवटातो.
अर्जुना, आता राजस कर्ता ओळखण्याची खूण अशी आहे की जगातील सर्व अभिलाषांचे तो आश्रयस्थान झालेला असतो.
जैसा गावीची या कश्मळा उकरडा होय एक वेळा, का स्मशानी अमंगळा आघवयांची.
ज्याप्रमाणे गावातील कचरा वगैरे घाणीला एकत्र होण्याला उकिरडा ही एक जागा असते, अथवा स्मशानात जसे सर्व अमंगळ पदार्थ एकत्र झालेले असतात,
तया परी जो अशेषा विश्वाची या अभिलाषा, पाय पाखाळणीया दोषा घरटा झाला.
त्याप्रमाणे तो सर्व जगातील हवेला पाय धुण्याचे ठिकाण झालेलं आहे. पहा.
म्हणून फळाचा लागू देखे जिये असलगू, तिये कर्मी चांगू रोहो मांडी.
म्हणून ज्या कर्मामध्ये सोप्या रीतीने फळ मिळण्याची शक्यता पाहतो त्या कर्माच्या ठिकाणी आदराने आरंभ करतो.
आणि आपण जालिये जोडी उपको नेदी कवडी, क्षणक्षणा कुरोंडी जीवाची करी.
आणि आपण मिळवलेल्या द्रव्यापैकी एक कवडी सुद्धा खर्चू देत नाही आणि क्षणोक्षणी त्या द्रव्यावरून आपला जीव ओवाळून टाकतो.
कृपणू चित्ती ठेवा आपुला, तैसा दक्षू पराविया माला, बकू जैसा खुतला मासे यासी.
कृपण जसा आपल्या ठेव्याविषयी मनामध्ये सावध असतो अथवा ज्याप्रमाणे बगळा माशाकरता ध्यान धरून तटस्थ बसतो त्याप्रमाणे राजस करता दुसऱ्याच्या मौल्यवान वस्तूंच्या ठिकाणी दक्ष असतो.
आणि गोवी गेलिया जवळी, झगटलिया अंग फाळी, फळे तरी आतू पोळी बोरांटी जैसी.
ज्याप्रमाणे खाट्या म्हणजे आंबट बोरीचे झाडाजवळून गेले असता ते झाड जवळून जाणाऱ्यास गुंतवते. जर त्या झाडाला अंग घासले तर घासणाराची कातडी फाडते व कदाचित त्याला फळे आली तर ती इतकी आंबट असतात की ती खाल्ली तर जिभेला पोळतात.
तैसे मने वाचा काये भलतया दुःख देतू जाये, स्वार्थू साधिता न पाहे पराचे हित.
त्याप्रमाणे जो मनाने, वाचेने व शरीराने वाटेल त्याला दुखवीतच जातो व जो स्वार्थ साधित असता दुसऱ्याचे हित पाहत नाही.
तेवीची अंगे कर्मी आचरणे नोहे क्षमी, न निघे मनोधर्मी अरोचकू.
त्याप्रमाणे आरंभलेले कार्य शेवटापर्यंत पार पाडण्यात तो शरीराने अथवा आचरणाने समर्थ नसतो व जरी ते मोठे काम्यकर्म शक्तीच्या बाहेर असले तरी त्या कर्मासंबंधाने त्याच्या मनात अरुची उत्पन्न होत नाही.
कनकाची या फळा आतू माझ बाहेरी मौळा, तैसा सबाह्य दुबळा शुचित वेजो.
ज्याप्रमाणे धोत्र्याच्या फळाला आत माज म्हणजे काही पाडणाऱ्या बिया असतात, त्याप्रमाणे जो आत बाहेर पवित्रपणाचे बाबतीत दरिद्री असतो.
आणि कर्मजात केलिया फळ लाहे जरी धनंजया, तरी हरिखे जगायया वाकुलिया वाये.
आणि अर्जुना, कर्मे केल्यावर त्यास इच्छित फल प्राप्त झाले तर आनंदाने तो या जगास वेडावून दाखवतो.
अथवा जे आदरिले हीन फळ होय केले, तरी शोके तेणे जिंतिले धिक्कारू लागे.
अथवा आरंभिलेले कर्म जर फलहीन झाले तर त्या शोकाने जिंकला जाऊन त्या कर्माचा धिक्कार करावयास लागतो.
कर्मी राहाटी ऐसी जयाते होती देखसी, तोची जाण त्रिशुद्धीसी राजस करता.
ज्याची कर्माच्या ठिकाणी अशी वागणूक पाहशील तो राजस करता होय असे पक्के समज.
सात्विक करता कोणाला म्हणावं ते सांगितल्यावर राजस करता कोणाला म्हणावं ते भगवंत सांगत आहेत. राजस करता हा उपभोगामध्ये आसक्त, कर्मफलाची इच्छा करणारा, लोभी, हिंसात्मक वृत्तीचा, शुचिर्भूतपणा नसणारा, हर्ष व शोक यांनी व्यापला जाणारा असा करता हा राजस करता आहे. कर्माचं फळ मिळालंच पाहिजे अशा इच्छेने कर्म करणारा करता हा नेहमीच इच्छित फळ मिळाले की आनंदित होणार व विपरीत फळ मिळाले की दुःखी होणार. हा राजस करता फलेच्छेने कर्म करत असता लोभापायी मार्गामार्गाचा विवेक करत नाही. आपल्या कृतीने दुसऱ्याला त्रास होईल असा विचारही करत नाही, कारण त्याची नजर फक्त फळावर असते. श्लोकातील हिंसात्मकः व अशुचिही या पदांचा अर्थ मर्यादित घेतला पाहिजे. प्रत्येक कर्मात हिंसेचा व अशुचितेचा संबंध असतोच असं नाही, पण यदाकदाचित एखाद्या कर्मात हिंसा व अशुची यांचा संबंध आलाच तर तो त्याची पर्वा करत नाही.
त्याच्या प्रत्येक कर्मात हिंसेचा अथवा अशुचितेचा संबंध असतोच असं नाही. पण यदा कदाचित एखाद्या कर्मात हिंसा वा अशुची यांचा संबंध आलाच तर तो त्याची पर्वाही करत नाही. ज्ञानदेव त्याचे वर्णन करताना श्लोकातील प्रत्येक पदाचा अर्थ स्पष्ट करतात. श्लोकात रागी म्हटलेले आहे. संस्कृतमध्ये राग हा शब्द प्रेम या अर्थीही वापरला जातो. राजसकर्त्याची अत्यंतिक अभिलाषा असते. ज्ञानदेव त्याला अभिलाषेचा वसवटा म्हणजे अभिलाषेचे आश्रयस्थान म्हणतात. त्याच्या अभिलाषा कशा असतात ते स्पष्ट करताना ज्ञानदेवाने उकिरडा व स्मशानाची उपमा दिलेली आहे. उकिरड्यावर सर्व गावाचा कचरा एकत्र केला जातो आणि किंवा सर्व अमंगल क्रियांना स्मशान ही एकत्र येण्याची जागा असते. त्याप्रमाणे राजसकर्त्याच्या ठिकाणी सर्व जगाच्या अभिलाषा एक वाटलेल्या असतात. ज्ञानदेव सांगतात की सर्व जगातील अभिलाषांनी पाय धुवावे ते कोणाचे, तर अशा राजसकर्त्याचे. थोडक्यात सर्व अभिलाषांचे राजसकर्ता हा आश्रयस्थान असतो. राजसकर्त्याला फळाविषयी प्रेम असते. अर्थातच तो फळ सहजगत्या मिळेल अशी कर्मे करण्याबाबत उत्साही असतो. त्या कर्माची तो आदराने सुरुवात करतो. कर्मफळ फक्त आपल्या एकट्यालाच उपभोगायला मिळावं याविषयीही जागरूक असतो. त्यातील एवढाही भाग तो दुसऱ्याला मिळू नये याविषयी सिद्ध असतो. वेळ प्रसंगी स्वतःचे प्राणही ओवाळून टाकेल, पण दुसऱ्याला काही देणार नाहीच. पण दुसऱ्याचा माल सुद्धा कसा हडप करता येईल हे पाहत असतो. त्यासाठी ज्ञानदेवाने कद्रू मनुष्य व बगळा ही उपमाने वापरलेली आहेत. कद्रू मनुष्य आपल्या ठेवीविषयी सदा सर्व काळ सावध असतो. तसा हा आपला माल जपण्यास सावध असतो. तर मासा मिळावा म्हणून बगळा जसा तळ्यात ध्यानस्थ बसलेला असावा असा दिसतो, त्याप्रमाणे दुसऱ्याचा माल प्राप्त व्हावा यासाठी त्याची धडपड असते. या उपमानांमधून ज्ञानदेवाने राजसकर्ता कसा लोभी असतो ते स्पष्ट केले. राजसकर्ता हिंसात्मक कसा असतो ते स्पष्ट करण्यासाठी त्यांनी बोरीच्या झाडाची उपमा दिलेली आहे. लालसर पिवळट रंगाचे व आंबट गोडीचे चवीचे फळ असलेले बोरीचे झाड फार मोठं नसतं. या झाडांना काटे फार असतात. ज्ञानदेव सांगतात की राजसकर्ता या बोरीच्या झाडाप्रमाणे असतो. त्या झाडाजवळ गेल्यास ते मनुष्यास आपल्या काट्याने लपेटून टाकते. त्यातून सोडवून घेण्यास हिसकाहिसकी केली तर ते अंगाची कातडी सोलून काढते. फळे तर इतकी आंबट असतात की खाताच जीभ पोळून निघते. राजस करता तसाच आपल्या स्वार्थापुढे दुसऱ्याचे हित लक्षात घेत नाही. काया वाचा व मनाने तो दुसऱ्याला दुःखच देतो. त्याचे अशुचित्व स्पष्ट करताना ज्ञानदेव त्याला धोत्र्याच्या फळाची उपमा देतात. धोत्र्याच्या फळात आतमध्ये काही फळ असणाऱ्या बिया असतात, तर बाहेरून काटे असतात. तशीच अंतर्बाह्य अशुचिता राजसकर्त्याच्या ठिकाणी असते. इष्ट कर्मफळ प्राप्त झाले तर तो इतका आनंदित होतो की जगाला वाकुले दाखवतो. आपल्यासारखं आणखी कोणी श्रेष्ठ नाही असं मानतो व अनिष्ट फळाची प्राप्ती झाली की तो दुःखी होतो. कर्माचाही धिक्कार करतो. पुढे भगवंत तामसकर्त्याचे लक्षण सांगणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.